नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत क्रिस्पी असा बटाटा वडा. चला तर सुरुवात करू. तुम्ही वडापाव खूपदा खाल्लेला असेल. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत खुसखुशीत बटाटा वडा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 7 ते 8 उकडलेले बटाटे घेतलेले आहे. कढाईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं, लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकायचा, 1.5 चमचा मिरचीचा ठेचा आहे. मस्त परतून घेऊ. 1 मिनिटभर छान परतून झालं. आल्याचा किस टाकायचा, 1 इंच आलं किसून घेतलं, ते पण छान परतून घेऊ. धने पावडर 1 चमचा टाकायचा, थोडीशी हळद टाकायची, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, परतून घ्यायचं. सर्व परतून झालं. त्यामध्ये उकडलेले बटाटे कुस्करून टाकूया. मी इथे हातानेच कुस्करते, चाकूने सुद्धा कुस्करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचे. मिश्रण पूर्ण मिक्स करून घेऊ. याला 1-2 मिनिट छान परतून घेऊ. बटाट्याची भाजी तयार झाली. 1 कप बेसन पीठ बाउलमध्ये टाकून घेऊ. 2 चमचे तांदळाचे पीठ टाकायचे, 0.75 टीस्पून हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे, अर्धा चमचा लाल तिखट पावडर टाकायची. सर्व मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तांदळाचे पीठ टाकले आहे. तांदळाच्या पिठाने वड्याला छान कुरकुरीतपणा येतो. पिठामध्ये थोडे थोडे पाणी टाकून पीठ मिक्स करत राहायचं. आवश्यकतेनुसार थोडे थोडे पाणी टाकत राहायचं.
पीठ 5 मिनिटं छान फेटून घेऊ. जेवढे पीठ फेटून घ्याल तेवढेच वडे छान कुरकुरीत होतात. पीठ छान फेटून झाले. यामध्ये 0.75 टीस्पून बेकिंग सोडा टाकायचा, म्हणजे वडे छान फुलतील. सोडा टाकल्यानंतर थोडेसे पाणी टाकून परत एकदा मिक्स करून घ्यायचं. परत एकदा 2-1 मिनिट छान फेटून घेऊ. पीठ छान फेटून झाले आहे. बटाट्याची भाजी छान थंडी झाली आहे. हाताने आपण छान इथे गोळे तयार करून घेऊ. हलक्या हाताने गोळा तयार करायचा. बटाट्याचा गोळा आपण प्लेटमध्ये ठेवूया. सर्व अशा पद्धतीने तयार करून घेऊ. सर्व गोळे तयार झाले आहे. पिठामध्ये एक गोळा टाकून चमच्याने कढाईमध्ये सोडायचा. वडा मीडियम गॅसवर तळायचा. आपण इथे 3 वडे टाकून घेतले. झाऱ्याने वड्यांवर थोडे थोडे तेल सोडायचे. बघू शकता किती छान फुललाय आपला बटाटा वडा. वड्यांना छान गोल आकार आलाय. वडे सोनेरी कलर होईपर्यंत तळायचे. वडा छान तळून झाला आहे. आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊ. तुम्ही बघू शकता टेक्स्चर आणि कलर खूप छान आलाय वड्यांना. अवश्य करून बघा घरच्या साहित्यात बटाटा वडा.
माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया नवीन रेसिपीमध्ये. Bye bye bye. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण आज बघितलेले आहे बटाटे वडे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.